जो जाहीर होण्याअगोदरच मावळमध्ये शिवसेना उद्धव ठाकरे गटांनी संजय वाघेरेच्या माध्यमातून उमेदवार जाहीर केलेला आहे कसं पाहता मावळचा आता सामना म्हणजे आपल्यात आणि संजय वाघेरेमध्ये होण्याची शक्यता निर्माण झाली आहे तर लोकसभेच्या निवडणुकीला दोन हजार चोवीसला मी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभा राहणार आहे आणि उमेदवार म्हणून मी उभा राहत असताना कोण उमेदवार आहे हे मी पाहिलेलं नाही दोन हजार चौदालाचाही उमेदवार मी पाहिला नव्हता कोण समोर आहे दोन हजार एकोणीसचाही उमेदवार पाहिला नव्हता मी माझा लोकसंपर्क काम आणि त्याच्या जोरावरती निवडणुकीला सामोरं गेलं आहे निवडणुकीला उमेदवार समोर कोण आहे याहीपेक्षा मी गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करत आहे कामाच्या जोरावरती निवडणुकीला सामोरं जावळ मावळचा खासदार जो आहे तो आपला मावळबद्दल समोर आपल्याला पुन्हा खिचून आणायचं आहे ती जबाबदारी संजोग वगैरे यांच्यावर आता संजय राऊतांनी दिलेली असं आवाहन केलं के तुम्ही परत आणला की तुम्हाला चॅलेंज केले हे बघा शेवट कुठल्याही निवडणुकीमध्ये मतदार हा ठरवतो कुणाला निवडून द्यायचं आणि कुणाला निवडून द्यायचं नाही मावळच्या जनतेने हा विचार शंभर टक्के केलेला आहे तो कामाला विकासाला मत देणार आहे कुणी काय बोललं म्हणून उमेदवार विजयी होत नसतो जे बोलले त्यांनी एकतरी निवडणूक सार्वजनिक लढवली का ते रोज बोलतात त्यामुळं त्यावर काय दुर्लक्ष करण्याचं करायचं आपण त्यावर जास्त काय भाष्य करणं योग्य होणार नाही कुठल्या कामावर जायचं मावळची संधी देईल असं वाटतं मी तुम्हाला सांगतो मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये स्वातंत्र्यानंतर आदिवासी भागामध्ये अतिशय दुर्गम भागामध्ये रस्ते लाईट पोहोचवली मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये येणारा खास करून पिंपरी इंचवडच्या शहरामध्ये या शहराला दिवसाड पाणी पुरवठा होत होता मी गेले जवळपास आठ नऊ वर्ष पवना धरणातून गाळ काढला तो गाळ काढत असताना सर्वांना बरोबर घेऊन कुठली शासकीय मदत न घेता गाळ काढला आज पिंपरिंचवड शहराला पाणीपुरवठा रोज मिळतो आहे हे पिंपरींचोड शहरातली जनता जाणूनये या शहरात मी आंदोलन पुकारलं सर्वसामान्य न माणसाला घराला न्याय देण्याची प्रक्रिया केली शास्त्रीकर माफ करण्याच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांनी निर्णय घेतला जवळपास साडेचारशेच्या कोटीच्या वर सर्वसामान्य गरीब माणसाला न्याय मिळालेला आहे जे एन पी टी पासून पनवेलपर्यंत रस्ता जाम होत होता कंटेनर तासोन तास उभे राहत होते त्या ठिकाणचा रस्ता मान्य गडकरींच्या माध्यमातून केला त्याला देखील न्याय देण्याची भूमिका घेतली तळेगाव ते शिक्रा चाकण शिक्रापूर या मार्गाचा डी पी आर मंजूर झाला आहे त्याला केंद्र सरकार आता मंजुरी देते आहे वाकडपासून जाणारा चांदणी चौकाचा मार्ग जवळपास साडेआठ किलोमीटरचा आपण ओरेड पूल उभा करतो आहे का विकासाच्या माध्यमातून आपण जनतेसमोर जातो पिंपरी चिंचवड शहरातली मेट्रो ही पिंपरी चौकामध्ये पर्यंत येत होती त्याला म निगडीपर्यंत नेण्याच्या संदर्भामध्ये त्याला मंजुरी घेतली शेवट देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून केंद्राच्या योजना राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून राज्य सरकारच्या अनेक योजना या शहरापर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलेलं आहे आणि माझी नाळ सर्वसामान्य मतदारापर्यंत आहे माझा डायरेक्ट अप्रोच त्या सर्वसामान्य मतदारापर्यंत आहे त्यामुळे मी कुणाच्या आव्हानाला भेक घालत नाही कुठेतरी किडा निर्माण झालेला पाहिलं मिळते भाजप असेल किंवा राष्ट्रवादी असेल हो ते देखील दावा करते दे महायुतीच्या महायुतीच्या नेत्यांनी ने, वरिष्ठ नेत्यांनी ने ठरवलेलं आहे त्यामुळे कुणी काय म्हणलं याहीपेक्षा नेते तुम्हाला या संदर्भात सांगेल प्रश्न असेल की मावडची उमेदवारी मिळेल म्हणून संजोग वगैरे गे शिवसेनेत गेलेले आहेत प्रत्यक्ष निवडणूक तुमच्यासमोर उद्धव संजय वगैरे हे आव्हान असू शकतात ते काय वाटते म्हणजे ते आता तुम्ही ठरवा किंवा मतदार ठरवतील मी बोलणार नाही किंवा का कुठल्याही विरोधी पक्षाचा उमेदवार हा उमेदवार असतो आणि उमेदवारावर व्यक्तिगत स्वरूपामध्ये बोलणं हे मी कधी करत नाही आणि मी व्यक्तिगत स्वरूपामध्ये कुणावर टिपका टिप्पणी करणार नाही ट्रिक करणार शंभर टक्के दोन हजार चोवीसचा निकाल लागेल त्यावेळेस तुम्हाला कळेल की अप्पा वारणेची हॅट्रिक झाली आता दादांनी जर आग्रह धरला मावळच्या जागेसाठी पाठ पावसाली तर आपण जागा म्हणणार काय हो का मतदार संघाच्या बाबतीमध्ये या मावळ लोकसभा मतदार संघाच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पक्षाचे केंद्राचे वरिष्ठ नेते राज्याचे वरिष्ठ नेते शिवसेनेचे नेते एकनाथजी शिंदे यांनी निर्णय घेतलेला आहे त्यामुळं त्याच्या संदर्भामध्ये मी अधिक बोलणं उचित ठरणार नाही आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ऍप वर शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ऍप तयार करण्यात आले आहे गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ऍप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूजवरील बातमी क्षणात मिळवू शकता मग वाट कसली पाहताय गुगल प्लेस्टोअर ॲप आजच डाउनलोड करा